नमस्कार, लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी आहे. लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता अद्याप मिळालेला नाही आहे. सरकारने त्यासंबंधीचा आदेश पण जारी केलेला नाही आहे. अशातच एक नवीन महत्त्वाची बातमी समोर येत आहे. लाभ सोडा अन्यथा सरकार करणार पैसे वसूल. म्हणजे ज्या लाडक्या बहिणींनी सरकारच्या ही जी लाडकी बहीण योजना आहे या योजनेमध्ये नियमबाह्य अर्ज करून जर पैसे घेतले असतील तर अशा लाडक्या बहिणींना स्वतःहून या योजनेचा लाभ सोडावा लागेल, नाहीतर अर्ज पडताळणीमध्ये ज्या लाडक्या बहिणी दोषी आढळतील अशा बहिणींकडनं सरकार पैसे वसूल करणार आहे. लाभ सोडायचा असेल तर तालुक्यातील बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्याकडे लेखी अर्ज करावा लागणार आहे. म्हणजे ज्या महिलांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे, ज्या महिलांकडे चारचाकी वाहन आहे, ज्या महिलांकडे त्यांचं कौटुंबिक उत्पन्न करपात्र आहेत, अशा महिला या योजनामध्ये बसत नव्हत्या, तरी पण त्यांनी अर्ज केला. एकाच कुटुंबामध्ये जर दोनपेक्षा जास्त अर्ज असतील किंवा ज्या महिलांचा विवाह करून त्या परराज्यामध्ये शिफ्ट झालेल्या आहेत, अशा सर्व महिलांना सरकारने हा लाभ आहे योजनेचा सोडण्याचा सांगितलेला आहे. आपण बघितलं पुणे आणि धुळे जिल्ह्यात यापूर्वीच दोन लाडक्या बहिणींनी अर्ज मागे घेतलेला आहे. आता ज्यांना या योजनेचा अर्ज मागे घ्यायचा असेल त्यांना तालुक्यातील बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्याकडे लेखी अर्ज करावा लागेल. ह्या योजनेचा लाभ स्वतःहून सोडत असल्याचे लिहून द्यावा लागणार आहे. जर तुम्ही हा लाभ सोडला नाहीये आणि पडताळणीमध्ये जर दोषी आढळला तर सरकार तुमच्यावरती कारवाई करेल. आता जिल्हाधिकाऱ्याच्या लॉगिनवरून अर्जातील लाभ वगळण्याची प्रक्रिया होणार आहे. म्हणजे ज्या महिलांनी अर्ज दिलेला आहे लिहून नाव कमी करण्याचा, त्यांचं जिल्हाधिकारी कार्यालयातून हे नाव वगळण्यात येईल. नवीन सरकार स्थापन होताच सरकारने अटी व नियम लागू करण्याची सुरुवात केलेली आहे. जवळजवळ या योजनेमधनं दोन कोटी पन्नास लाखापेक्षा जे जास्त महिला आहेत त्यापैकी जवळजवळ साठ लाख महिलांना या योजनेमधून बाद करण्याचा सरकारचा विचार आहे. तसं केल्यानंतर सरकारचे प्रत्येक महिला नऊशे कोटी रुपये इथे वाचू शकतात. त्याचबरोबर ज्या महिलांची अर्ज तक्रारी, ज्या महिलांबाबत अर्जाच्या तक्रारी जमा होतील अशा महिलांचे पण अर्ज इथे सरकार पडताळणार आहे आणि नियमबाह्य महिलांना या योजनेमधून सरकार बाजूला करणार आहे. धन्यवाद.